समर्थ. तर ताईंनी आपल्याकडून धनलक्ष्मी कुंचन सेवा घेतली. जसं की व्यवसाय चालत नाही आहे, उद्योग चालत नाही आहे किंवा भरपूर आर्थिक प्रॉब्लेम असतो, तर इथं सर्वजण त्यांच्या अनुभवासोबत येतात. जसं की बघा, प्रत्येकाचा काही ना काहीतरी छोटा मोठा व्यवसाय असतो आणि त्या व्यवसायामध्ये प्रगती व्हावी किंवा बरकत व्हावी किंवा आपला व्यवसाय चांगला चालावा असं प्रत्येकालाच वाटत असतं. तर त्या व्यवसायासाठी काय करावं किंवा काही उपाय आहे का, काही टिप्स आहे का, असं प्रत्येकजण विचारतं. तर मी नेहमीच सांगते, आपल्या व्यवसायाच्या काउंटरला उत्तर दिशेला तोंड करून पॅराईटचं स्टोन ठेवायचं आहे, त्याच्या साईडला झिबो कॉईन रोज क्वार्ट्ज ठेवायचा आहे. त्याच्यामुळे काय होतं, कस्टमर आपल्या शॉपमध्ये येत राहतात आणि लक्ष्मी आकर्षित होते. तर बघा, पॅराईट स्टोन हा लक्ष्मी आकर्षित करणार आहे, तो मी प्रत्येकाला नेहमीच सांगते. पण ताईंनी पण आपल्याकडे सेवा घेतलेली आहे, कुंचन सेवा म्हणजेच माता लक्ष्मीची सेवा. आणि ती कुंचन सेवा जी आहे ती तांदूळ टाकेत ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः हा मंत्र म्हणत ती सेवा करायची आहे. तर ताईंनी आमच्याकडं किती महिने झाले ताई?
झाले तर चार पाच महिने झाले.
चार पाच महिने झाले ताईंनी दादांनी आमच्याकडे सेवा घेतली होती आणि ताईसुद्धा स्वामींची सेवा करतात. आणि ताईंना नेहमी स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपात आमच्या शॉपला आलं की आशीर्वाद देतात.
आशीर्वाद देतो.
तर ताईंचा तो पण अनुभव ऐकूया आणि त्यांच्या सेवेचा पण अनुभव आपण थोडक्यात ऐकूया.
कुंचन सेवा मी चार महिने झाले घेतली होती आणि त्याच्यातून भरपूर छान अनुभव आला. माझे सगळे कामं रखडलेले सगळे पूर्ण झाले आणि स्वामींनी पण खूप वेळेस साथ दिली आम्हाला. प्रत्येक वेळेस आलं त्यावेळेस स्वामींनी भरभरून आशीर्वाद दिला, प्रत्येक वेळेस फूल दिलेले. माझ्या मिस्टरांचं पण सर्व कामं सगळे हे झाले, व्यवस्थित झाले. आणि घराचं माझं काम होतं ते पण झालं व्यवस्थित, कुंचन सेवेतून ते पण झालं.
मग आता जाऊबाईंना पण घेऊन आल्यात.
आणि जाऊबाईला पण मी घेऊन आले परभणीवरनं, त्यांना पण घ्यायचं आता, त्यांचे पण कामं सगळे चांगले होऊ दे आणि माझ्या बहिणीचं पण होऊ दे, तिचं पण काम आहे, तिच्यासाठी बी घेऊन आले तिला.
मग बघा,
सगळ्यांचं चांगलं होऊ दे हेच इच्छा आहे.
त्यांचं चांगलं झालं, मग त्या त्यांच्या बहिणीला आणि बघा त्यांच्या जाऊबाई आहेत. श्री स्वामी समर्थ. तिकडे बघा परभणीकर आलेत आपल्याकडे, ह्यांना पण कुंचन सेवा हवी आहे, तर त्यांनी सेवा घेतली आणि ह्यांनी सुद्धा सेवा घेतली. तर जसं ताईंचे सगळे कामं पूर्ण झाले, ताईंना स्वामी कृपेने माता लक्ष्मी कृपेने त्यांच्या इच्छा पूर्ण झाल्या, तसंच इथं जे सगळे बसलेत त्यांच्यासुद्धा इच्छा पूर्ण व्हाव्या ही मी स्वामींचरणी प्रार्थना करते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. तुम्ही सुद्धा कुंचन सेवा ज्यांनी घेतली अनुभवसोबत मला भेटायचं आहे. मी नेहमी सांगते की तुम्हाला एक सकारात्मकतेने मी स्वतः पूजा करून देते, तर तुम्हाला अनुभव आल्यानंतर जर तुम्ही येऊ शकत नसाल तर व्हिडिओच्या खाली तुमचा अनुभव कमेंटसुद्धा करून सांगू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.